Good morning. काय करतोय Leo? काय पाहिजे? बूट? नवीन बूट आहेत ना? <laughs> तू घेवा नाही म्हणून वर ठेवले, तू तिथं चालला घ्यायला. चल जेवण करायला. केस विंचरू छान छान. शूज पाहिजेत. नो, नाही मिळणार तुला. त्यांना म्हणा खाली या, खाली या म्हणा. Leoला पाहिजेत बुटं आणि बुटं आहेत इथं. येत आहे का घेता येत आहे? तर असंच होतंय ना. जमलं जमलं. अय लोट्या, चल जेवण करायला, बस खाली. Sit down Leo. Leo खेळतोय त्याच्या बाळासोबत. दाखव तुझं बाळ, बेडूक बाळ. नळापासून लांब हो तू. काल नळ तोडलास ना तू, आज सकाळी बसवलाय दुसरा, परत तोडशील. तुझा मालक मारीनच आता तुला पण आणि मला पण. साहेब, हो Leo साहेब, एका जागी बसा ना, मेकअप चालला इथं. कंगवा लागन टोच. लागन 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 तसं. तडकत केस. कसा बसलाय Leo त्याच्या बाळाला घेऊन. कुट्टू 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 कुट्टू. स्माइल Leoचे गर्ल.
एवढी झोप आली मग कशाला उठायचं, झोपायचं ना. Leoने आज परत नळ तोडलाय. Leo नवीन बसवलाय रे.
आलं का ते त्याच्यासमोर ध्यान नका आणून द्या.
असं बसतंय बरं का.
पॅक नाही बसत.
कुणी तोडलाय नळ? Leoने तोडलाय ना, त्याला चटका लागला इथं तोडायचा आता. का रे नळ तोडला तू? रोज एक एक नळ तोडितोस. Leo, तुझा मालक वैतागला ना ते नळ जोडू जोडू. तुला काय लाज लज्जा शरम आहे का नाही? ए इकडं हो. वा रे वा, लगेच जाऊन तुकडा. त्याला नादच लागलाय. हो तिकडं, इथं मार खाशील पागल. चांगले कामात येतच नाही, नुसता नळ तोडितोय माठ्या.
त्याला काही बांधलं तरी Leo चल घर, तुला आता लय रट्टेला द्यायला लावणार आहे.
तेच ना, रोज रोज एक एक नळ तोडितोय. इकडं बघ, तुझ्यासोबत बोलत आहे मी.
20-20 रुपयाला नळ येते.
का नळ तोडला तू? मजा वाटते तोडायला.
त्यांनी एक हा शिल्लक आणला होता, माझा घरात शिल्लक राहिला नाही नळ. बावळे
दगड नको खावं. Leoचं झालंय आता जेवण आणि Leoने केलाय नवीन पराक्रम नळ तोडायचा. का तोडलाय? दगड गिळशील तो दगड. दगड काढते मी. ए Leo भाऊ, पागल झालास का काय? दगड खायचे आता? जेवण नाही आवडत याला, दगड आवडत आहेत.
आला म्हैशा आला आता.
महेशाला सांगायचं याला मार बनावा, नळ तोडीतो ह्यो रोज एक एक माठ्या. याला सोडून यायचं जंगलात. आता आम्ही चिमण्या पाळणार आहेत, तुला सोडून येणार आहे. दाखव इकडे तोड. रगील आहे रगील. हे वरचाच कसं काय तोडीतोय काय लगेच उपसून काढितोय. हे बी तुटलेलं आहे.
कालपासून ते वरतीच तोंड काढले.
कसं तोडलंय? असं पाय करून का बसतो तू? हा,
हेगडं झालं, हेगडं झालं ते हेगडं हेगडं.
असं पाय का करतो तू? फेकडा झालाय. का नळ तोडला तू Leo? इकडं बघ, इकडं बघ, का नळ तोडला तू? काल तोडून भागलं नाही, आज परत तोडलास.
काल अजून घरात नाही नेला आम्ही.
तेच ना. फुकट आलाय का नळ, का मज्जा वाटते ती तोडायला? आगावपणा करीतो नुसताच. कुठं नाही जायचं, पळायचं नाही नुसत्या गाड्या आल्यावर येड लागल्यासारखं. चला लगेच पळाला म्हणून एकदम. इतका राग आला का तुला बोलल्या? होय रे, रुसून बसलास इकडं. नळ का तोडला तू मग? हा, नुसती बडबड केली तरी इतका राग येतो आणि मारल्यावर. इकडं बघ तू, का नळ तोडला तू? नळ का तोडला Leo? रगील रुसून बसलाय असा. तुला जंगलात सोडून येणार आहे आम्ही आता. गाडीत जायचे या आणि सोडून यायचे तुला जंगलात. नळ तोडितोस ना? कसा बसलाय रुसून. आता लय नाटकं करशील झोपायची. कसा झोपलाय Leo गाडीखाली?
कसं तरी कुठं झोपून राहतो.
लिव्या टिव्या असा बिंदास नाही झोपत तो, लगेच उठवतो.
तेच ना, कसं तरी झोपला पाहिजे.
गाडीखाली थंड वाटतंय त्याला. कसं झोपलाय. मला पण झोपा वाटतंय Leo तुझ्यासारखंच, आता लोळा वाटतंय. Leoला दिसलेत मेंढरं, मेंढरं चालले तिथं. मेंढरांना पाहून कसं करतोय Leo. हळूच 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 बाळा, चाललेत ते, चाललेत चाललेत. गेले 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 गेले. किती मोठी लाईन आहे. गेले. मेंढरं होते ना. गेले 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 गेले. दमला ना? पाणी पे. हळूच लागल.
लागल रे, लागल लागल. बोबू आहे ना. गेला गेला गेला. हळूच रे राजा, लागल. पडशील रे. गेला गेला बुबू गेला. किती धावपळ चालली त्याच्या जीवाची, इकडून तिकडं, तिकडून इकडं. दमला पळून पळून. अजून देऊ पाणी तुला, थांब. नाकात जाईन. थांब थांब थांब, बादली भरू दे अगोदर, अगोदर भरू दे बादली. सरक, येड्यावर नको करू. गुड बॉयस ना. जर तोपर्यंत थोडं घे. पालथी नको करू बादली, पालथी नको करू, त्याच्यात पाय नको देऊ. एका हाताने जमना ना, थांब. सरक सरक सरक. <laughs> गोल गोल बिंगत आहे. बाद झाला आता, ओल्ला झालास पूर्ण. हिरो. जर्मन, हे जर्मन, जर्मनच्या पातेल्यात खेळत आहे जर्मन.
गेले सगळे, चल आता. बेडूक कुठं गेला Leo? बेडूक बेडूक कुठे? बेडूक बघ बरं. बेडकाजवळ येऊन उभं राहिलाय बरोबर. Good evening. हे आहे Leoचं बेडूक, Leoचं बाळ छोटं छोटं घेऊन पळाला Leo बाळाला, बाळाला टाकून पळाला. तुझं बाळ रडतंय Leo, धर. आमचं बेडूक आहे, तुझं नाही आहे, आमचं आहे. काय आवाज आला काय रो? पाणी खेळलाय Leo, किती आवाज येतोय ना तिकडून. Leo Leo Leo, good evening. Sunset. कुठे गेला Leo, कुठे गेला Leo? अगं माझा Leo कुठं गेला, कुठं गेलं? वाट बघतोय, कोणाची वाट बघतो? गेले सगळे ते बुबू गेले त्यांच्या त्यांच्या घरी गेले. हे घे तुझं बाळ. कुठं घुसतला होतास? जाळ्या लागल्यात केसांना. हे आहेत Leoचे दोन कान. काळू बाळू, काळू बाळू. ट्रॅक्टरचा आवाज आलाय आता, हा ना? काय उड्या मिड्या मारू नको, मोकर दमू नको, शांत बस. आपला ट्रॅक्टर थांबलाय तिकडंच, त्यांना माहिती आहे तू तयारच आहे इकडं. जर्मन, हाय जर्मन. अगं माझा Leo, cute cute Leo. बस खाली, खाली बस तोपर्यंत. इकडे आहे ना ट्रॅक्टर, तिथं थांबलाय ना तो, वाट बघतोय ट्रॅक्टरची, म्हणजे उड्या मारायला तिथं थांबलाय दुकानात. येणार आहे, येणार आहे, येणार आहे. वेट करो, वेट.
ट्रॅक्टरची वाट बघतोय. या म्हणा लवकर, मला उड्या मारायच्यात. हा ना, दिसतोय का? आला बरं का ट्रॅक्टर आता. फायनली ट्रॅक्टर आलेला आहे. ओ, गेला आदळत आपटत. किती बॅक आवाज येतोय ट्रॅक्टरचा. Leo Leo, हे Leo, कुठं पळतो? रात्री चोरटे आले ते आमच्या इथं. कॅमेऱ्याच्या नोटिफिकेशनमध्ये बरोबर सायरन वाजलं, मग नोटिफिकेशन पाहिलं. Leoला लांब होतं ना, एवढी जाणीव नसन झाली इतक्या लांब. ते सायरन वाजलं ना, मग आम्हाला लगेच जाग आली. पण उशीर झाला होता, 4:30 वाजले होते, इतक्या उशिरा नाही येत चोरटे ना. काय सांगावं, जाता जाता बघावं म्हणशील जमलं तर. ग्रीन ग्रीन शर्टवाला चोर. कोण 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 दिसतो कोण? पक्षी आलेत झाडावर, ते वाचताय फांद्या. डुलतोय डुलतोय डुलतोय, डुलत डुलत चालाय Leo. संपलं पाणी बाळा, बस आता. चल थोडंसं पळ, मग जेवण करायला. तुझं बाळ रडतंय Leo. बस चल, भरपूर खेळला पाणी. चल तिकडे बसायला, इकडे इकडे चल. किती खाली कळ्या आल्यात. Leoच्या तावडीतून राहते का नाही काही, फुलं उमलं तर का नाही काही ना. ह्या Leoच्या, येड्या Leoच्या फांद्या तोडितो यो गुलाबाच्या आणि खातो.
लागन बाळा काटा. चल इकडे ये बसायला, चल तिकडं. तू कुठे गेला तरी कॅमेरा तुझ्याकडंच आहे Leo. काय वाजतंय? जाळी वाजती. या इकडं, तिकडं नको जाऊ, झाड तोडशील तू. इकडे इकडे Leo. कसा नळ तोडलाय लिओनी? हा आज तोडलाय आणि हा काल तोडलाय. याचं वरचं 2 दिवसात दोन. आ थांबे पाहिजे तिकडं. हँडवॉश पाडून दिलं Leo. घेतला नळ खेळायला त्यांनी आणि पळाला तोडायला. इकडं आणते, इकडं आण, चल इकडं आणतो नळ आण इकडं, चल ये इकडं घेऊन, इकडं घेऊन या, ये इकडं. कळत आहे सगळं त्याला. इकडे म्हणलं बरोबर आलाय. चल तिकडं बसू आपण. बस तोडीत, तसं पण तू तोडूनच टाकलंय. दात पडन रे. इतका हुशार आहेस तू, इतकं समजतो तुला. इकडे ये म्हणल्यावर बस म्हणल्यावर गमच बाळ. अरे त्याला हे टेफ्लॉन ते काढावं लागेल. दे की डोळे बसू दे थांब. चिमणी बघ काय म्हणती, चिव चिव चिमणी. आता देणार नाही त्याला, रागीन. तो बसला इथं दारात, ते वाजत दरवाजा लावलेला नाही. तो ब्लू कलरचा नळ देऊ कायला तोडायला? तोडलेलाच आहे आधीच, त्याने घेतलाय तो. दे ना, राग येईन त्याला लगेच. दे ना. अयो उठून चाललाय का रे खडूस? मी बसले ना तुझ्याजवळ. अयो लांब बसलाय जाऊन. खडूस, बसू दे ना तुझ्याजवळ, मी इकडून बसन. आता काय करशील तू? अयो अयो.
माझा आहे नळ. पण ना थोडा वेळ मग जेवण करशील चांगलं, पटपट पटपट खाशील. दे आमचा नळ. अटॅक करणार आहे Leo. दे आमचा नळ. दात दाखव तुझे, तुझे नाजूक नाजूक छोटे छोटे दात दाखव, छोटे छोटे. माठ्या तिकडं तोंड घेतोय, छोटे छोटे. चल नळ काढून घ्यावा लागेल मला हे तोंडातून याच्या. आणि तो आता कसं देईल मला? माठ्या तिकडं तोंड घेतोय. चला आता जेवण करायची Leoला. दे इकडं, त्याला काही पण चिकट लावलेलं असेल पोट बिघडन तुझं त्याने. दे इकडं नळ, दे इकडं Leo, हा लय मार खाशील. दे इकडं, तोंडात घेऊन पळतोय. वाट बघतोस माझी? थांबा मी नळ घेते आता. चिमण्या काय म्हणतायत Leo या? गेली. <laughs> घेतला मोये मोये. ठेवून देते मी गाडीवर. एवढ्या सामानाला खतरा आहे गाडीवर ठेवलेल्या. काय काय राग आला तुला पाहिजे? तुला नाही घेता येणार, मी पलीकडे ठेवलेलं आहे. चला तर मग आता Leoला करायचं जेवण. चल वाट्या जेवण करायला. शोधितोय वरती नळ. हे तुला पाणी नाही भेटत का प्यायला? चल तिकडं जेवायला, चल चलो चलो. बगळे बगळे आलेत किती बसलेत झाडावर. हा
बघ ना किती बघायचं. हे काय या तिकडची ती गोष्ट नाही का शेवरी. हा लय आल्यात लय, सगळ्या प्रत्येक फांदीवर बसले, पांढरे सफेद.
ते आता नेमके संध्याकाळचे आले ते एवढे कॅमेऱ्यात दिसणार. वाव, Leo त्यांना बघून भुंकतोय.
त्यांचा मुक्काम आहे काय ना आज
आवाज येतोय ना बाळा? कुठून आवाज येतोय?
दिसतात का एवढे दिसणार? हा उडचाने दिसतात. चक चक उडायला लागले, बघ बघ पटकन उडायला लागले.
ओ वाव,
आई किती आले होते बघ,
किती छान आहेत,
पाहिले Leoने.
अजून आहेत त्या झाडावरती.
त्यांनी उठवायला मुक्काम कुठं चालल्या,
छान वाटते असे पक्षी दिसल्यावर.
मुक्काम गेला दुसरीकडं.
ते आता पक्षी दिसत नाहीत पहिल्यासारखे. गेले गेले
पण एकदा जेवढे आलते कोणा शिकतो सहज असते.
गेले गेले गेले. चला आमचं चाललंय जेवण. आहे कोण कोण?
पळाला. कोण आहे? कुणाला भुंकतोस? कोण दिसलं तुला? तिथंच बाहेर चोर होता रात्री Leo, इथं इथं बाहेर उभा. दाखव बेडूक. <laughs> बेडूक कसं पकडलंय तोंडात. तुझं बाळ पडलं खाली. कोण दिसतंय? चोरटा आला काय? कुठं पळतोस? छान हवा सुटली. चला तर मग आता Leo झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care, bye.